रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी अश्विनी ताई. लाईक डन ताई म्हणतात. धन्यवाद ताई. लाईव्ह मध्ये सर्वांचे स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा, चॅनलला कोणी नवीन असेल सबस्क्राईब करा. जेवण झाले का ताई? Good morning. Ashwini ताई म्हणतात, दादा कुठे बाहेर चालले काय तुम्ही? हो ताई, थोडं बाहेर चाललो ताई, चाळीस पन्नास किलोमीटर होतं. संभाजीनगरला चाललो होतो आम्ही. म्हणलं चालू चालू जोडीदार होता, म्हणलं तोपर्यंत थोडी लाईव्ह घेऊ आपण. जेवण झाले दादा आताच. हो का ताई? माझे पण जेवण झाले आणि संभाजीनगरला चाललो होतो, छत्रपती संभाजीनगर. म्हणलं तोपर्यंत लाईव्ह घेऊ. जोडीदार आहेत. सीसी वरती तीन जण आहेत. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा दादा पटपट. पाऊस आहे का ताई तुमच्या तिकडे आता? आमच्या तिकडे तर उघडलेला आहे आता, पाऊसच नाही आमच्या इकडे. हो का ताई? जेवण झाले का आत्ताच? हो हो हो. नाही, आमचे पण झाले ताई, आता पंधरा वीस मिनिटापूर्वी जेवण झाले आणि रस्त्याला लागलो होतो आम्ही. जय श्री ताई, नमस्कार ताई, नमस्कार. लाईव्ह मध्ये स्वागत आहे. लाईव्ह मध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. रामकृष्ण हरी सर्वांना. नाही दादा, आज पाऊस नाही, आता चांगलं ऊन पडलंय. हो का ताई? आता पण आम्हाला पण शेता गरज होती उन्हाची, पाऊस भरपूर झाला ताई, त्याच्यामुळं आता ऊन पडलं आहे मस्त आणि मका कापणी बिपणी चालू आहेत आता.
नाही दादा, आता पाऊस नाहीये, चांगलं ऊन पडलंय. हो का ताई, धन्यवाद धन्यवाद. आणि जयश्री ताई म्हणतात नमस्कार ताई. नाही जयश्री ताई, दादा आहेत. सर्वांना रामकृष्ण हरी. लाईव्ह मध्ये तुमचे सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. नमस्कार जयश्री ताई, लाईव्ह मध्ये स्वागत आहे. अश्विनी ताई जयश्री ताईला नमस्कार करीत आहेत. सर्वांना रामकृष्ण हरी. लाईव्ह मध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा, चॅनलला आपल्या कोणी नवीन असेल सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला पडत जातील. जयश्री ताई तुझं नाव सांग ना. अश्विनी ताई जयश्री ताई म्हणतात. अश्विनी ताई कुठून आहेत? ताई अश्विनी ताई नाही आहेत, अश्विनी ताईचे मिस्टर आहेत दादा. तर आम्ही छत्रपती संभाजीनगरवरून आहेत ताई. सर्वांनी स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक करा, चॅनलला कोणी नवीन असेल सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन पडतील. आणि लाईव्हमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत. माझं नाव अश्विनी आहे जयश्री ताई. आणि अश्विनी ताई विचारतात जयश्री ताई कुठून आहेत? जयश्री ताई त्यांना सांगा तुम्ही कुठून आहेत. जयश्री ताई म्हणतात कोल्हापूरचे आहेत. लाईव्ह मध्ये तुमचे सर्वांचे स्वागत. अश्विनी ताई जयश्री ताई कोल्हापूरवरून आहेत. सर्वांनी स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक करा, चॅनलला कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन पड. लाईव्ह मध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. पाच जण आहेत आपल्या लाईव्हला. आणि आमच्या ताई म्हणतात, अश्विनी ताई म्हणतात ओके, यूट्यूबच्या प्लॅटमुळे नवीन नवीन लोकांबरोबर ओळख होते, खूप छान. हो ताई, बऱ्याच जणांची एकमेकांच्या चॅनलमुळे ना ताई बरेच युट्यूबांशी युट्यूबवाल्यांशी ओळख होत असते ताई. हो हो, बऱ्याच युट्यूबवाल्यांची ओळख होत असते ताई. आणि जय श्री ताई म्हणतात अश्विनी ताई छोटा पैलवान आहे का ग? आ, ताई तो घरी आहेत आता. आ, मी थोडं संभाजीनगरला बाहेर चाललो होतो ताई, त्याच्यामुळे म्हटलं जोडीदार होता, म्हटलं लाईव्ह घेऊ. हे बघा मी छत्रपती संभाजीनगरला चाललो होतो ताई.
रोडने आहेत, जोडीदार होता आणि म्हटलं तोपर्यंत लाईव्ह पण चालू करू. जोडीदार गाडी चालवत आहे. हे बघा गाड्या चालल्या आहेत साईडला. जयश्री ताई असं का ग म्हणली, तू घाबरू नकोस. अश्विनी ताई, त्या अश्विनी ताई जयश्री ताई माझ्यापासून सुरुवातीपासून मला सपोर्टिंग करीत आहेत त्या ताई. अगं कोल्हापूरची आहे ग मी म्हणून बोलले ग. त्या ताई मी जसं चॅनल खोललं ना तीन चार महिन्यापासून, तशापासून त्या ताई मला माझी मजाक करतात, माझ्या मंडळीची पण करतात आणि त्या फुल सपोर्टिंग करतात ताई मला. अश्विनी ताई आहे ग मी म्हणून बोलले ग. बरं बरं, काही विषय नाही, बोला बोला. बा जयश्री ताई ज्या आहेत ना त्या कॉमेडी आहेत, थोड्या कॉमेडी बोलतात थोड्या. अश्विनी ताई जयश्री ताई, अश्विनी ताई जयश्री ताई ज्या आहेत त्या थोडी कॉमेडी बोलतात. आता जयश्री ताई म्हणतात अश्विनी ताई दोघी जण भांडणं करू ग, पण आता तुम्ही फार लांब आहेत. त्या अश्विनी ताई सॉरी अश्विनी ताई पुण्यावरून, जयश्री ताई कोल्हापूरवरून, आणि तुमची कुस्ती जर बघायला म्हणलं, माझी मंडळी अश्विनी मी तुमची कुस्ती जर बघायला म्हणलं तर आम्ही संभाजीनगरवरून आहेत. देवाचा जर योग असेल तर आपली सर्वांची एक दिवस नक्की भेट होईल. जशी देवाने आपली फोनवर भेट करून दिली सर्वांची, तशी अगदी झाली तर बरेच होईल. आणि जयश्री ताई म्हणतात अश्विनी ताई बोला ना हो. अश्विनी ताई आहेत का लाईव्ह मध्ये? जयश्री ताई स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक करा. अश्विनी ताई आहेत का लाईव्ह मध्ये? अश्विनी ताई लाईव्ह मध्ये सर्वांचे स्वागत. लाईव्हला लाईक करा, चॅनलला कोणी नवीन असेल सबस्क्राईब करा. अश्विनी ताई म्हणतात हो का, चांगला स्वभाव आहे मग जयश्री ताईचा. हो कॉमेडी आहेत आणि त्यांच्या कॉमेडीच कमेंट असतात. आपण दोघी जणी भांडणं करू, तुझा पैलवान कुठे आहे, त्यांच्या अशाच असतात ताई. आणि जयश्री ताई म्हणतात अश्विनी ताई आपण दोघी खेळू ग भांडणं. धन्यवाद धन्यवाद अगदी मना स्वागत. आणि आमच्या साईडला असा भाग आहेत बघा.
सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. सीसी वरती दहा जण आहेत, कमेंट करा पटपट. अश्विनी ताई म्हणतात हो कोल्हापूरची आणि पुण्याची भांडणं का? धन्यवाद धन्यवाद, सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. सर्वांनी स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक करा. चॅनलला कोणी नवीन असेल सबस्क्राईब करा. जयश्री ताई म्हणतात दादा मैदान आहे का हो? अहो भरपूर मैदान आहे, मी नेमकं मैदानाच्याच ठिकाणी आलोय बघा. भरपूर मोठा स्पीच आहे इकडं भांडणासाठी. हे बघा आमच्या तिकडं तुवर आणि कपाशी. आणि जयश्री ताई म्हणतात अश्विनी ताई मी तयार आहे ग, मग करा ग दोघी जणी भांडणं. बघा मोकळं मैदान आहे बघा आता इथं मोकळं मैदान आहे, मी बरोबर मोकळ्या जागेमध्ये आलो. आणि अश्विनी ताई म्हणतात पुण्यामध्ये मोठा खूप मोठा मैदान आहे. धन्यवाद धन्यवाद. नाही तर थोड्या वेळ रस्ता बंद करून होऊन देऊ आपण लागलं तर. अगदी लाईव्ह मध्ये तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत. सर्वांनी स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक करा. लाईव्हला कोणी नवीन असेल सबस्क्राईब करा. स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक करा. अश्विनी ताई म्हणता जयश्री ताई म्हणतात अश्विनी ताई होऊन जाऊ दे ग, बघू ग दोघींची ताकद. धन्यवाद धन्यवाद. सीसी वरती तीन जण आहेत, खाली या, कमेंट करा छान छान. आपल्या लाईव्हला लाईक करा. सर्वांना अगदी रामकृष्ण हरी. कमेंट करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला कोणी नवीन असेल सबस्क्राईब करा. दादा बोर्डे यांनी हॅलो म्हटलं आहे, नमस्कार, स्वागत. सर्वांनी स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक करा. सीसी वरती दहा जण आहेत, कमेंट करा. जय ज्ञानेश्वर दादा लाईव्ह मध्ये स्वागत आहे. हाय नमस्कार दादा, रामकृष्ण हरी. प्रमोद दादा ना रामकृष्ण हरी, लाईव्ह मध्ये सर्वांचे स्वागत. जय श्री ताई म्हणतात बोला ना लवकर लवकर. अश्विनी ताई लाईव्ह मध्ये सर्वांचे स्वागत. आणि ज्ञानेश्वर दादा म्हणतात जय श्री ताई नमस्कार, जय श्री ताई नमस्कार. लाईव्ह मध्ये सर्वांचे स्वागत आहे. सर्वांनी स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक करा. चॅनलला कोणी नवीन असेल सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन पडत जातील. जय श्री ताई नमस्कार नमस्कार. आणि जय श्री ताई अश्विनी ताईला म्हणतात ताई घाबरली का ग?
धन्यवाद धन्यवाद, मनापासून स्वागत अगदी सर्वांचे. लाईव्हला लाईक करा, चॅनलला नवीन असेल सबस्क्राईब करा, कमेंट करा पटपट, लाईव्हला लाईक करा. अश्विनी ताई, ज्ञानेश्वर दादा म्हणते जय श्री ताई आपण कुठं राहतात? जय श्री ताई, अश्विनी ताई कमेंट कर ग. लाईव्ह मध्ये सर्वांचे स्वागत आहे. ज्ञानेश्वर दादा विचारतात जयश्री ताई आपण कुठून आहेत? कोल्हापूरचे आहे मी दादा. धन्यवाद धन्यवाद. सर्वांनी स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक करा. आपल्या चॅनलला कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा पटपट, लाईव्हला लाईक करा. स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक करा पटपट. एकच लाईक आहे, दहा जण आपल्या लाईव्ह वरती आहेत. आज लाईक आहे ना बरं? आज लाईक येऊ नाही राहिले. लाईक करा, लाईक करा पटपट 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 करा. डबल टॅप करायचं त्याला स्क्रीनला. दहा जण आहेत आपल्या लाईव्हला. जयश्री ताई लाईक डन. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. जयश्री ताईचा लाईक डन झाला, धन्यवाद, मनापासून स्वागत. आणि ज्ञानेश्वर दादा हो का जयश्री ताई आपल्याला मंगल मावशीच्या ला <coughs> लाईव्हला भेटलो होतो. धन्यवाद धन्यवाद. डबल टॅप करा सर्वांनी. अश्विनी ताई म्हणतात आहे. अश्विनी ताई, जयश्री ताई अश्विनी शिशीवर होत्या. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. सीसीवर होत्या अश्विनी ताई. जयश्री ताई, अश्विनी ताई बोला. लाईक करा, लाईक करा, लाईक करा पटपट पटपट पटपट. दहा जण आहेत सीसी वरती आपल्या. अश्विनी ताई घाबरली का ग? अश्विनी ताई नाही घाबरत, पण अश्विनी ताई, जयश्री ताई काय झालं, अश्विनी ताईंनी नवीन चॅनल खोललेलं आहे, त्याच्यामुळं अश्विनी ताई एवढे अजून बोलत नाही. येतील बरोबर, त्यांना सवय झाली की बरोबर बोलतील त्या पण. त्यांचं त्यांना त्यांना पण चॅनलला त्यांच्या पण सपोर्ट करा अश्विनी ताई आणि जयश्री ताई तुमच्या त्या पण करतील. सर्वांनी एकमेकांच्या चॅनलला सपोर्ट करा आणि मला पण करा. लाईव्ह मध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे.
नाही, मी घाबरणारवाली नाही आहे. ते बघा, मी म्हणलो होतो ना, अश्विनी ताई म्हणतात मी घाबरण्यावाली नाहीये. अश्विनी ताई पण घाबरत नाही, अश्विनी ताईला पण सवय आहेत. जयश्री ताई, आरडीला जाऊन या, मी माझ्या तब्येत बघा, मग तुम्ही विचार करा भांडण्याचा. आणि जयश्री ताई म्हणतात अश्विनी ताई मी पण कमी नाही ग. आणि जयश्री ताई म्हणतात आरडीला जाऊन या, माझी तब्येत मग तुम्ही विचार करा भांडण्याचा. आणि अश्विनी ताई हो का, धन्यवाद धन्यवाद. नऊ जण आहेत सीसी वरती आपल्या, कमेंट करा पटपट. आणि नऊ जण आहे, नऊ लाईक आले पाहिजे. टप टप टॅप करा डबल टच करून. तोपर्यंत लाईव्ह मध्ये तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत. जय श्री ताई, बघू दोघी मध्ये कोण कोणाला ला लोळवते. ज्ञानेश्वर दादा इमोजी सपोर्टिंग, धन्यवाद धन्यवाद. लाईव्ह मध्ये तुमचे सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. कमेंट करा पटपट. वैजापूर तालुक्यामध्ये आहे आता. हो नक्कीच होऊन जाऊ दे. ते बघा अश्विनी ताई पण नाही घाबरत. अन दादा एक मिनिट ब्लू द्या मला. जयश्री ताई, अश्विनी ताई आणि जयश्री ताई, मी ब्लू मला <coughs> देता येत नाही आणि घेता पण येत नाही. मी तुमच्या लाईव्हला जर आलो तर शंभर टक्के मला लगेच फेक I D कोणती मला लगेच कळून येते ती. मी तुमच्या आय डीला जर आलो, माझ्या कामामुळे मला जमत नाही शक्यतो, त्याच्यामुळं मी <clears throat> आलो तर मला लगेच कळतं कोण कोणाच्या आय डीला फेक I D आहे म्हणून. आणि जयश्री ताई दादा एक मिनिट ब्लू द्या. ताई मला ब्लू नाही देता येत, मला पण मी गण जुना आहे चॅनल मध्ये, माझे दोन तीन चॅनल आहेत, पण मला ते युट्यूब मध्ये विचारावं लागेल एकमेकांना ब्लू कसे देतात ते दाखवा म्हणून. मला युट्यूब चॅनल मध्ये सर्च करावं लागेल. आणि जयश्री ताई म्हणतात अश्विनी ताई होऊनच जाऊ दे ग एकदा, बघू मग. होऊन जाऊ द्या, होऊन जाऊ द्या. यो आमचा वैजापूर तालुका, यो बघा आमचा वैजापूर तालुका. अश्विनी ताई होऊन जाऊ दे ग, वैजापूर तालुका आमचा.
जय श्री ताई, अश्विनी ताई, इमोजी सपोर्टिंग, धन्यवाद धन्यवाद. लाईव्ह मध्ये तुमचे सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. रामा झोपे, जयश्री फेक आयडी आहे. जयश्री ताई, माझी फेक आयडी नाही हो दादा. कमेंट करा, लाईव्हला लाईक करा. जयश्री ताईची फेक आयडी म्हणतात. जयश्री ताई माझ्या लाईव्हला पहिल्यापासून येतात. अभि हा अभि नाही, जयश्री ताई दोघे एकच आहे. रामा झोपे, अभि नाही आणि अभि आणि जयश्री दोघे एकच आहेत. जयश्री कोण आहे अभि? जयश्री ही कोण आहे? लाईव्हला लाईक करा, चॅनलला नवीन असेल सबस्क्राईब करा. हा सर्वांना शर्यत लावती का म्हणते. हा सर्वांना शर्यत लावती का म्हणतो. आह, रामा दादा, कोणाची फेक आयडी असो आपल्याला काही अडचण नाहीये. आपण कोणालाही ब्लू देत नाही आणि आपल्याला महत्वाचा मुद्दा म्हणजे देता येत नाही. मी कोणाला कोणाचा ब्लू ही घेत नाही आणि कोणाला ब्लू पण देत नाहीत. माझे तीन चॅनल आहेत, माझ्या तिन्ही चॅनलवर माझे माझेच ब्लू आहेत. मी कोणाला ब्लू देत नाही. फक्त मी सर्वांच्या लाईव्हला जातो. रामा दादा नाही व मी फेक आयडी आहे. रामा दादा, ब्लू देऊ नका, ब्लू देऊ नका. नाही, मी कोणाला ब्लू ही देत नाही, कोणाचा घेतही नाही ब्लू. लाईक करा, लाईक करा. लाईव्ह मध्ये सर्वांचे स्वागत आहे. रामा दादा, स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक करा. अश्विनी ताई बोला ना. जयश्री ताई, जयश्री ताई म्हणतात बोला ना. लाईव्हला लाईक करा, चॅनलला कोणी नवीन असेल सबस्क्राईब करा. रामा दादा म्हणते मला ओळखता का? नाही दादा, नाही ओळखत. जे खरं आहे ते सांगायचे. लाईव्हला लाईक करा, चॅनलला कोणी नवीन असेल सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन पडत जातील. यो आमचा वैजापूर तालुका. स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक करा.
अश्विनी ताई बोला. अभि कोण आहे मला माहित नाही, जयश्री ताई म्हणतात. जाऊ द्या जयश्री ताई, आपल्याला काही घेणं नाही त्याच्याशी, आपल्या आपल्या कमेंट चालू द्या. त्यांच्या फेक आयडीवर आहे ना लक्ष नाही द्यायचं. आणि जयश्री ताई म्हणतात अश्विनी ताई बोला ग. कमेंट करा, लाईव्हला लाईक करा. चॅनल मध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. गंदीश इधर. अगदी सर्वांचे मनापासून स्वागत. पोलीसवाले देख या बजाव नको ज्यादा. लाईव्ह मध्ये सर्वांचे स्वागत आहे. भागवत दादा रामकृष्ण हरी, लाईव्ह मध्ये तुमचे सर्वांचे स्वागत. आणि मी वैजापूरमध्ये आहेत. सर्वांनी स्क्रीनला डबल टच करून आपल्या लाईव्हला लाईक करा. जयश्रीताई घाबरली काय ग? भागवत दादा रामकृष्ण हरी. जयश्री ताईचा फेक I D आहे का जयश्री ताईचा? अश्विनी ताई म्हणतात मग मला सपोर्ट करणार नाही का? नाही करतील ताई, नाही करतील. आणि आपले पण तीन चॅनल आहेत ताई, मी माझ्या तिन्ही चॅनल वरून सपोर्ट करतो, टेन्शन नका घेऊ. या खडी कर मला दोन्ही. हा नाही रे भाई. आणि भागवत दादा रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी दाजी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी दाजी तुम्हाला पण. जयश्री ताई, अश्विनी ताई नाही का ग? जयश्री ताई दादा विचार कोण दुसरे असेल? जयश्री ताई म्हणतात दादा विचार कोण दुसरे असेल ग? नाही, जयश्री ताईच आहेत, आपल्याला त्या पण सपोर्टिंग करतात. बा भागवत दादा म्हणते विचार कोण दुसरी असेल? जयश्रीताई म्हणतात. भागवत दादा म्हणते सहा नंबरला लाईक डन, धन्यवाद धन्यवाद. जयश्रीताई, अश्विनी ताई तुला माझा नंबर देऊ का ग? लाईव्ह मध्ये सर्वांचे स्वागत आहे. चिन्ह पान पिणे चालू कर. लाईव्ह मध्ये तुमचे सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. सर्वांनी स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक करा. नको नंबर नाही घेत पण मी नाही देत पण नाही. बरोबर म्हणतात जयश्रीताई. अश्विनी ताई बोलायचं नाही का? बोलतात बोलतात अश्विनी ताई, काही अडचण नाही.
रंदे लगेच जाने काय दोन मिनिट पाणी. जय श्रीताई म्हणतात, मी फक्त चेष्टा करते ग. हो, मी तर म्हणलं ना त्यांना चेष्टा करतात. हो, मी म्हंटल ना अश्विनी ताईला त्या चेष्टा करतात म्हणून मला माहित आहे. मी फक्त चेष्टा करते. जयश्रीताई, तुला राग आला आहे का? भागवत दादा, दाजी कुठे आहात आज तुम्ही? वैजापूरमध्ये होतो, वैजापूर. झेरॉक्स मशीन खराब झालं होतं. झेरॉक्स मशीन झेरॉक्स मशीन खराब झाले होते, घेऊन आलेलो होतो. अश्विनी ताई, दाजी कुठे आहात तुम्ही आज? झेरॉक्स मशीन खराब झाले होते. हे बघा, हमारी नाही हो. इधर लेना अंदर. राऊत दादा, भागवत दादा, राऊत दादा म्हणते हो का? हो. लाईव्ह मध्ये तुमचे सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. परत भागवत दादा या दोन वाजताच्या लाईव्हला सर्वांनी. लाईव्ह बंद करतो मी आता. सर्वांना रामकृष्ण हरी आणि दोन वाजता या, आपल्याला दुकानवरती जायचं आहे मशीन घेऊन. तर दोन वाजता या सर्वांनी लाईव्हला. थोडं समोर काम आहेत मला, हे जे दिसत आहेत तिथं. सर्वांना रामकृष्ण हरी. दोन वाजता या सर्वजण लाईव्हला.